गुड मॉर्निंग फ्रेंड्स, मी स्वप्ना भाग्येश कुलकर्णी. Welcome आहे माझ्या चॅनलमध्ये भाग्येश मेमरीज. सो मला एक एक्सपिरियन्स शेअर करायचा तुम्हाला. 2-3 दिवस झालं आलेला एक्सपिरियन्स आहे हा. जसं की तुम्हाला माहिती आहे की मी आत्ताच परभणीला जाऊन आले आणि परभणीला खूप सारे मेमरीज आहेत आणि खूप साऱ्या छान आठवणी आहेत आमच्या आणि खूप सारे मित्रमैत्रिणी आहेत तिथे आणि खूप सारे रिलेटिव्स पण आहेत. सो एक फ्रेंड जी मला भेटली आणि जिने की मला सांगितलं की बस झालं ना आता, किती दिवस तू आठवण काढणार आहेस, किती दिवस तू तुझे स्टेटस, तुझे इंस्टाग्राम पोस्ट, तुझे यूट्यूब पोस्ट, तुझे लिहिलेले एवढे मोठे मोठे कॅप्शन्स वाचून खूप जास्त त्रास होतो आम्हाला. बस झालं ना, मूव ऑन कर तू, किती आठवण काढणार आहेस त्याला, रोज रोज तेच काय, असं ती बोलत होती. मी ऐकत होते. तर मी म्हणलं ठीक आहे, तुझं सगळं बरोबर आहे, म्हणलं सगळं बरोबर आहे, तू जे म्हणतेस की मूव ऑन. सो मग मूव ऑन म्हणजे काय, की त्या व्यक्तीला आठवण नाही करायचं, त्या व्यक्तीचे नाव नाही घ्यायचं आणि त्या व्यक्तीचं पूर्ण नामोनिशान मिटवून टाकायचं म्हणजे मूव ऑन असतं का? हा मी तिला प्रश्न केला. मग तिने काहीच नाही बोलू शकली. ती म्हणली धन्य आहे तू, तुझे विचार आणि तुझं प्रेम आणि ठीक आहे, what ever it is, तू तू जग बाई, तुला जसं पाहिजे तसं. मग ती तशी म्हटली. म्हणलं हां, मला पण तसंच जगायचं. म्हणलं की मूव ऑन म्हणजे असं नसतं की त्या व्यक्तीचं सगळं नामोनिशान मिटवून टाकायचं आणि जगायचं म्हणजे झालो आपण मूव ऑन, असं होत नसतं. ज्या व्यक्तीसोबत आपण एवढं व्हॅल्युएबल, आपलं आयुष्याचं एवढं व्हॅल्युएबल टाईम स्पेंड केलेला आहे, आपण त्याच्यासोबत जगलो आहे, आपण हसलो आहे, रडलो आहे, भांडलो आहे आणि त्याच्यासाठी मी म्हणजे ज्या भाग्येशसोबत लग्न करताना मी माझ्या आईवडिलांना सोडून आलेली आहे. मग अशा अशा व्यक्तीला आपण सहज कसं विसरू शकतो ना? असं कसं लोक म्हणतात बस झालं आता, बस झालं आता, किती दिवस करायचे. म्हणजे हे मला लोकांचं बोलणंच म्हणजे पटत नाही की तुम्ही असं कसं म्हणू शकता यार की बस झालं आता, नको फोटो टाकू, नको स्टेटस टाकू, कशाला व्हिडिओ पाहिजेत आणि कशाला. असं मूव ऑन नसतं. मूव ऑन माझ्या नजरेत हे आहे की जगतीये ना मी त्याच्या आठवणीमध्ये, त्याचं घर सांभाळतीये ना, त्याची लेकरं सांभाळतीये, सगळंच बघतीये ना मी. म्हणजे मूव ऑन हेच आहे माझ्यासाठी की मी एक एवढा महत्त्वाचा व्यक्ती माझ्या आयुष्यातला की ज्याच्याशिवाय माझं पान हलत नव्हतं, तो व्यक्ती नसताना पण मी एवढं खंबीरपणे जगतीये, हेच माझ्यासाठी मूव ऑन आहे. हेच माझ्यासाठी मूव ऑन आहे की मी त्याच्यासोबत, त्याच्या मेमरीसोबत जगणार आहे. आणि एवढं सोपं नसतं हो, म्हणजे एखाद्या व्यक्तीला एवढं लवकर विसरलं जाऊ शकतं का? हे काय मशीन आहे का, रोबोट आहेत का आपण? काही इमोशन नाही आहेत का आपल्यामध्ये की झालं बाबा तो व्यक्ती गेला, आता झाली त्याची डेथ, आता त्याचं काहीच नाही राहणार? असं नाही होऊ शकत. जाणारा जातो, पण जे राहतात ना ते नाही विसरू शकत त्या व्यक्तीला कधीच. कोणी असं मग तो कोणाचा मुलगा असो, कोणाचा भाऊ असो, कोणाचा हजबंड असो, मित्र असो, कोणी असो, हा प्रत्येक रिलेशन वाईज त्या त्या व्यक्तीची जी आठवण आहे ती वेगवेगळ्या लेवलची असू शकते. पण जीवनसाथी म्हणा किंवा नवरा किंवा बायको कोणी असो, ज्याच्याबरोबर आपण संसार केलेला असतो, एक खूप मोठा पिरियड आपण सोबत घातलेला असतो, तशा व्यक्तीला विसरणं सोपं नसतं. सकाळ त्याच्यासोबतच व्हायची, रात्र त्याच्यासोबत व्हायची, दिवस सोबत ते जायचा. असं कसं मूव ऑन म्हणा आणि नका टाकू स्टेटस आणि नका टाकू व्हॉट्सॲप, नका टाकू इंस्टाग्रामवर व्हिडिओ, हे म्हणणं चुकीचं आहे. <laughs> ठीक आहे, ज्यांना त्रास होतो स्टेटस बघून, लिहिलं ते जातं ना, ते मनातलं असतं आणि ते जे बाहेर निघणं फार गरजेचं असतं असं मला वाटतं. की आम्हाला जे काही फील होते ना ते आमच्या व्हॉट्सॲपच्या स्टेटसवर राईट करतो ना, ते टाकून बरं वाटतं थोडंसं, की आपलं इमोशन कुठंतरी निघतायत ना, नाही तर ब्लॉक होऊन पागल होऊ ना, पागल होऊ. जर ब्लॉक झालं की कुठंच एक्सप्रेस करायला वेळ नाही, लेकरं लहान आहेत, घरची जिम्मेदारी आहे, कुठंच आपलं दुःख एक्सप्रेस करायला भेटतच नाही आहे. तर ॲटलिस्ट हे सोशल मीडिया म्हणा, यूट्यूब म्हणा, इन्स्टा म्हणा, व्हॉट्सॲप म्हणा, की जे हेल्प करते आम्हाला, आमच्यासारखे खूप सारे, आमचा ग्रुप खूप मोठा आहे ना सिंगल मदर्सचा, ते सगळ्याच अशा आहेत. तर ते माझा एक एक्सपिरियन्स मी सांगते की असं कसं म्हणतात तुम्ही, असं कसं म्हणू शकतात लोक, रिलेटिव्ज किंवा फ्रेंड्स जे क्लोज आहेत ते सुद्धा म्हणतात की नको टाकू जाऊ यार, नको टाकू, आम्हाला त्रास होतो. तुम्हाला वाचून एवढा त्रास होतो तर आम्ही ते जगतोय ना, जगतोय, ती गोष्ट जगतोय लाईफमध्ये. तो व्यक्ती नाही आहे जो व्यक्ती जीव की प्राण होता. सो मूव ऑन हेच आहे माझ्यासाठी. मी तुम्हाला स्पष्ट सांगते की त्याच्याच आठवणीत रोज जगायचे, 24 तास जगायचं, आयुष्यभर जगायचं आहे, त्याच्याशिवाय काहीच नसणार आहे. तो आहे ना माझ्यासोबत. मी हे जे काढण्याचं रिझन होतं ते तेच होतं की त्याच्याच आठवणीत जगायचं आहे, त्याला एक मिनिट पण विसरायचं नाही, म्हणून हे आहे. आणि प्रेम आहे माझं खूप जास्त की मी नाही विसरू शकत भाग्येशला कधीच. भाग्येशशिवाय कधी लाईफ इमॅजिन नव्हती केली, पण लाईफ जाती आता भाग्येशशिवाय. So love you Bhagyesh, miss you a lot. माझ्या बोलण्याने कोणाला राग आला असेल तर प्लीज सॉरी.